रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस आहे एकादशीचा, व्हिडिओ मात्र उद्या येणार आहे. तर मंदिरामध्ये आलो होतो धर्मशाळेमध्ये आणि छान अशी झाडं मस्त हिरवीगार झाली आहेत आणि गुलाबाची फुलंसुद्धा छान आलेत. पण आता पाऊस सुरू आहे त्यामुळे थोडं बारीक बारीक गवतसुद्धा झालं आहे. आणि ही गुलाबं जस्ट आता पंधरा वीस दिवसापूर्वी लावली होती आणि छान असे फुललेत, कारण की जेवढं तुम्ही जमिनीवर लावाल तेवढं छान उगवतंच, हे तर मात्र नक्कीच रिझल्ट आहे. त्यानंतर मग धर्मशाळेत जरा गोंधळ झाला होता की मांजरीने पिल्लट काढलेत आणि ही मांजरीची पिल्लं खूप मोठं उद्योग करायला लागलेत, गाड्यांची कवर हे ते फाडायला लागलेत. तर तिला मी कॅप्चर करत होते आणि ती मात्र बिलकुल घाबरत नव्हती, खूप अशी डेंजर होती. छोटंसंच पिल्लू होतं पण डॅशिंग होतं असं एकदम. त्यानंतर मग मंदिरात गेलो. आज धर्मशाळेमध्ये पंगत होती. एका मुलीने म्हणजे आमच्या ज्या धर्मशाळेत आहे त्यांनी तिच्या आईचा वाढदिवस साजरी केला. तर त्यांनी सर्वांनी आम्हाला ब जे पंक्तीला बोलवलं होतं, खिचडी म्हणजे एकादशीचं चांगलं पुण्य म्हणजेच पंग फराळाचं दिलं होतं तिला, तिने सर्वांना. तर त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं, फराळ केला आणि त्यानंतर आज पालखी मेन मेन ठिकाणी थांबते माऊलींच्या मंदिरात जाण्याच्या आधी माऊलींची पालखी. तर एक दीडच्या दरम्यान इथे मारुती मंदिरामध्ये थांबते. तर आम्ही दुपारी चार साडेचारच्या दरम्यान निघालो होतो दर्शनाला. तर तुम्ही पाहालच दर्शन.
प्रसादे या उत्तरा प्रसादे या उत्तरा प्रसादे संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी चितळ. अमृताची फळे अमृताची रे अमृताची फळे अमृताची रे झाली पुढे बीजाची या पुढे झाली बीजाची या ऐशियाचा संग देई नारायण ऐशियाचा संग देई नारायण ऐशियाचा संग देई नारायण ऐशियाचा संग देई नारायण.
इथं मी पूर्ण आवाज म्यूट केला कारण की हा माणूस खूप ओरडत होता आणि देवाचं चांगलं भजन चाललं होतं, तेही मला नीट ऐकता नाही आलं. सांगायचा उद्देश की हा लाईनच्यासाठी खूप ओरडत होता, पण लोकं पण व्यवस्थित शिस्तीचं पालन करत नाहीत, जाऊ द्या. तर इथे माऊलींचं साक्षात दर्शन तुम्हाला घ्या आणि आजूबाजूचा तुम्ही वारकरी संप्रदायांचा पाहिला असेल किती गर्दी होती. आणि माऊलींचे जी भिंत चालवली तिथं जे चोखोबा देव जे आले होते वाघावरती तेही तुम्हाला ठिकाण दाखवलं मी लांबूनच. खूप गर्दी होती आज एकादशीची आणि साक्षात माऊली आज हजेरी मारुती मंदिरापाशी आले, त्यामुळं तर इथे घ्या माऊलींचं दर्शन छान असं मस्तपैकी. आणि त्यानंतर आम्ही माऊली मंदिरात गेलो. तिकडे तिथे मेन मंदिर आहे माऊलींचं तिथे, आणि तिथं पूजेचं सामान सर्व भेटतं, कारण आम्ही तेवीस तारखेला पार्थिव शिवलिंगची पूजा करणार आहे. तुम्ही ऐकूनच असाल बरेच जण. तर त्यासाठी सामान घेण्यासाठी गेलो आणि कामात काम नंतर मग आम्ही ब्लाऊज शिवाय टाकायला गेलो.
तुम्ही तुमचं बोलत राहा, मी बरोबर हे करेन.
तर इथे हसत असेल कारण की मी व्हिडिओ घेते. त्यांना फक्त म्हणलं की मी तुमचा व्हिडिओ घेते, तर ताई थोड्याशा ह्या झाल्या. तर मी म्हटलं तुम्ही तुमचं काम कंटिन्यू चालू ठेवा, मी माझं काम करते.
मी खालचं नाही घेत, वरचंच घेते सगळं.
तर सांगायचा उद्देश हाच की आतापर्यंत आम्ही खूप ब्लाऊज ड्रेसेस टाकले, खूप छान शिवतात आणि नवरीबाईंनीसुद्धा इथेच ब्लाऊजं टाकलेत सर्व. तर कुणाला जर टाकायचं असेल तर खूप छान शिवतात. मुलींचे घागरे म्हणा, फ्रॉक म्हणा, ड्रेस म्हणा, सर्व छान शिवतात.
सांगेन ना मग. खूप छान ब्लाऊज शिवतात.
आणि तुम्हाला जर ॲड्रेस हवा असेल तर आळंदीमध्ये स्वामी समर्थांचं जे मंदिर आहे अगदी त्याच्या शेजारीच त्यांचं शॉप आहे छान ताईंचं. तर खूप छान मस्त शिवतात ब्लाऊजं. तर त्या थोड्याशा अनकम्फर्टेबल वाटत होत्या त्यांना, तर म्हटलं काय नाही, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्यानंतर मग आम्ही रोजच्याप्रमाणे महादेवाच्या मंदिरात गेलो. मंदिरात तर इतकं भारी म्हणजे आज एकादशीचं दर्शन आणि सर्व देवदेव, आणि आज फराळ म्हणजे उपासच आहे. सोमवारसुद्धा होता माझा आणि एकादशी दोन्ही छान असं एकही एक दिवस छान आला असा. आणि त्यात मला ह्या इथले जे पुजारी आहेत त्यांनी मला आरती घ्यायला सांगितली संध्याकाळची महादेवाची आणि तुळजाभवानी आईंची. तर तेही खूप भारी वाटलं. इथे या मावशा अभि त्यांचा अभिषेक चालू होता सोमवारचा आणि रोज ह्याच टायमाला आम्ही येतो. त्यानंतर घरी आले तर सांगायचा उद्देश म्हणजे आज फराळाचं एकादशी आणि दुप्पट खाशी असा प्रकार असतो आमच्याकडे एकादशीला. तर तुम्हाला ताट दाखवतेच आजचा स्वयंपाक. वरईचा भात, चटणी, शेंगदाणे, वेपर्स, आमटी आणि लाल बटाटा. तर आजचा असा मस्त असा स्वयंपाक झाला आणि दिवस पण खूप छान गेला एकादशीचा, सोमवार त्यात प्लस सोने पे सुहागा. तर चला तर मग व्हिडिओ आज आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.